वळूयात पुढच्या बातमीकडे. इम्तियाज जलील यांचं जनतेला पत्र आहे. औरंगजेबावर मीच का बोलावं, औरंगजेब कसा होता हे इतिहास तज्ज्ञांना ठरवू द्या, इम्तियाज जलील यांनी हे वक्तव्य केलंय. त्यामुळे औरंगजेबावर मीच का बोलावं हे औरंगजेबाबद्दल इतिहास हा तज्ज्ञांना ठरवू द्या असं इम्तियाज जलील यांनी आता जनतेला पत्र लिहून थेट प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे इम्तियाज जलील यांचं वक्तव्य सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. तर इम्तियाज जलील यांचं नेमकी जनतेला काय पत्र होतं पाहूयात. औरंगजेबावर मीच का बोलावं? त्या काळात औरंगजेब एक राजा होता ही वस्तुस्थिती आहे. औरंगजेबानं प्रांत जिंकण्यासाठी हिंदू आणि मुस्लिम पातशाहांशी सुद्धा संघर्ष केले. प्रत्येक राजा सत्तेसाठी रक्ताच्या नातलगांशी लढला. त्याचा धर्म कोणता हे महत्वाचं नाही, तेव्हा लोकशाही नव्हतीच. पण आज लोकशाही आहे याचा विसर आपल्याला पडतोय, त्याच्या इतकं मोठी शोकांतिका नाही.